नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठ पदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. सगळ्यात आधी इथे स्लीव्ज डिझायनर मी शिवून दाखवणार आहे. त्यासाठी मी आधी काठ जोडून घेतला आणि जिथे स्लीव्जसाठी कापड कमी पडत होतं त्या साईडने त्याला जोड देऊन घेत आहे. दोन्ही स्लीव्ज अशाच पद्धतीने मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत. अखंड कापडात कापड इथे मी घेतलेलं आहे. ब्ला ब्लाऊजपेक्षा जास्त स्लीव्जला लाग लागणार त्यापेक्षा पाच सहा इंच जास्तच कापड मी इथे घेतलेलं आहे आणि इथे मी चुन्या देण्याचं काम इथे करत करत आहे. चुन्याचे स्लीव्ज मला इथे शिवायचे आहेत. दोन्ही साईडला सेम अगदी मी चुन्या देऊन शिलाई घालून घेतलेली आहे. इथे बरोबर एका साईड दोन्ही साईडला कट्स आलेले आहेत, ते दोन्ही साईडला जाणार आहेत कटिंगमध्ये, त्यामुळे दोन्ही साईडला मी ते कट ठेवून घेतलेले आहेत. तसेच आता मी दुसरा स्लीव्ज सुद्धा तसाच तयार करून घेत आहे. मध्यावर मी एक नॉच देऊन घेतला आणि इथे शिलाई घालायला सुरुवात केलेली आहे, प्लेट्स द्यायला सुरुवात केलेली आहे. जास्त जर कापड असेल तर इथे भरपूर चुन्या आणि रुंद चुन्या येऊ श येऊ शकतात. इथे मी मार्किंग केलेलं आहे उलट बाजूने सरळ बाजू याचं. ते झालं काय की चुन्या देताना त्याच्यात ते मार्किंग हरवलं. इथे माझ्या चुन्या देऊन झालेल्या आहेत आणि इथे काठपदर जो काठ अटॅच करून घेतलेला होता तो व्यवस्थित लावण्यासाठी मी आधी ती खूण शोधून काढली आणि सरळ बाजूला मी काठ ठेवून तिथे शिवून घेतला, त्याला दाबशिलाई देऊन घेतली. इथे पाहिलं तर चुन्या जास्त झाल्या आणि कापड कमी पडायला लागलं. उरलेला पीस नव्हता माझ्याकडे, त्यामुळे दोन दोन दोन्ही साईडच्या दोन दोन चुन्या मी इथे उसवून घेतल्या.
आणि नंतर जिथे अस्तरचं जे जो जो स्लीव्ज तयार केला होता तो मी इथे ठेवून त्यानुसार त्याचं कटिंग करून घेतलेलं आहे. इथे दुसरा इथे मी काठ त्याला स्लीव्जला जोडत आहे. इथे दाबशिलाई देऊन घेतलेली आहे. त्यानंतर इथे दुमडून तो स्लीव्ज जादाचं कापड कापलेलं आहे आणि जिथे कमी पडतं तिथे त्याला जोड देऊन देखील मी घेतलेला आहे. हा एक स्लीव्ज माझा इथे तयार झालेला आहे. त्यानंतर अस्तरचं जे कटिंग होतं स्लीव्जचं ते इथे सरळ बाजूला सरळ बाजू अशी ठेवून मी दाबशिलाई त्याला देऊन घेतलेली आहे. आणि आता साईडने त्याला शिलाई देखील देऊन घेत आहे. अशा प्रकारे हा एक स्लीव्ज तयार झाला. जादाचं कापड इथे मी कापून टाकलेलं आहे, जादा कापड उरलेलंच नाही आणि मधोमध एक मी नॉच देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा दुसरा स्लीव्ज मी सरळ की उलट ते खुणा शोधून काढली आणि पहिल्या स्लीव्जप्रमाणे मी इथे दुसरा स्लीव्ज तयार करून घेणार आहे. सेम कंडिशन इथे पण झालेली आहे. स्लीव्जसाठी कापड कमी पडायला लागलं म्हणून दोन दोन चुन्या मी उसवून काढल्या आणि त्यानंतर त्याला जरा फिनिशिंग दिलं कारण धागे निघत होते आणि त्याला काठ जोड जोडण्यासाठी इथे मी घेत आहे. काठ जोडून झालेला आहे, जादाचा भाग कापून देखील झालेला आहे आणि ते दाब शिलाई देखील मी देऊन घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे मध्य काढायचा, म मध्यभागी दुमडायचा स्लीव्ज आणि जादाचं कापड काढून टाकायचं आणि जादाच्या कापडातून इथे मला जिथे स्लीव्ज कमी पडत होते तिथे मी ते कापड इथे अटॅच करून ठेवलेलं आहे. आणि नंतर नेहमीप्रमाणे इथे पंचकोनी आकाराचा गळा मी तयार करून घेतलेला आहे. याला लेस देखील मी लावून घेणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या तयार ब्लाऊजचा शॉर्ट लवकरच. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.